नमस्कार दूध उत्पादक शेतकरी मित्रांनो, मी विश्राम फुके. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जनावरांना आपण चारा देतो कोणता आणि किती देतो आणि किती टाईम आपल्या जनावरांना चारा द्यायला पाहिजे, जेणेकरून त्यांची त्यांचा आराम होईल आणि त्यांच्या दुधात वाढ होईल, या बाबतीत आपण संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला जर आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सपोर्ट करा मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याकडे एक गाय असो, दहा गाय असो किंवा पन्नास गाय असो, त्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्या जनावरांना चारा किती टाईम देतो ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, आपल्याकडे गोठा असो किंवा नसो, आपल्या जर जनावराला आपण तीन ते चार टाईम जर जो चारा देत असेल तर तो चारा देण्याची पद्धत अयोग्य आहे, कारण जनावरांचा आराम होणं हा खूप महत्त्वाचा आहे. आपण चारा किती देऊ, जो आपल्या चार टायमाला आपण जिथला चारा देतो, जर तो चारा जर आपण दोन टायमाला दिला तर आपल्या जनावरांना आराम करायला टाईम भेटेल. आणि पाणी सगळ्यात मोठं महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी त्यांना योग्य जर दिलं, स्वच्छ पाणी जर दिलं तर आपल्या दुधातही वाढ होईल आणि आपले जनावरही एकदम व्यवस्थित राहतील. जर आपण चार ते पाच टाईम जर त्यांना चारा टाकला तर त्यांच्या मनात एक अशी इच्छा राहील की आपल्याला चारा भेटेल, चारा भेटेल, आणखीन चारा येईल, या टायमाला येईल, त्या टायमाला, त्यांच्या मनात अशी आशा असते की त्यांना चारा येणार की नाही येणार. तर मित्रांनो, जर आपण दोन टाईम जरी चारा दिला त्यांना एकच मिळते, एक सकाळ आणि संध्याकाळ, आपल्या या दोनच टायमाला ते आशा करतील. जर आपण दिवसातून चार ते तीन ते चार वेळेस जर चारा देत असाल तर हा चारा देण्याची पद्धत अयोग्य आहे. मित्रांनो, आपल्याकडं गोठा असो नसो, दोनही गाई असो किंवा जास्त गाई असो, तर जेणेकरून आपल्या जे चारा देताना फक्त दोनच टाईम चारा द्या मित्रांनो, जेणेकरून आपल्या दुधातही वाढ होईल आणि गाई बी व्यवस्थित राहतील, जनावरं एकदम व्यवस्थित राहतील आणि त्यांना एकदम आराम करायला टाईम भेटेल, एकदम फ्रेश राहतील आणि जनावरं फ्रेश राहतील. आणि चारा देताना आपण जो बुरशी लागेल चारा आहे तो चारा देऊ नका मित्रांनो, त्या चाऱ्याने काही आजार वाढतात. तर बुरशी असेल, बुरशी लागलेला जर चारा असेल तर त्याला वाळू घालून द्या, वाळू द्या आणि मग तो चारा द्या तर चालेल, काही हर हरकत नाही. पण मग जर जो चाऱ्याला बुरशी आणि आपण जर तो टाकला आणि जनावरांनी खाल्ला तर त्यांना थोडे इफेक्ट होतात. त्यामुळे चारा स्वच्छ चारा द्या आणि दोनच टाईम चारा द्या मित्रांनो जनावरांना. सकाळ आणि संध्याकाळी एक टाईम टेबल ठरवून दोनच टाईम चारा द्या मित्रांनो, जेणेकरून आपले ढोरं एकदम व्यवस्थित दिवसभर आराम करतील. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघल्यास त्या आपल्या मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्याकडे किती गाई आहेत हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.